चंपाषष्ठी त्यानिमित्त आपण पाहणार आहोत खंडोबाची तळी कशा प्रकारे भरावी याची माहिती. तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये घरातील पुरुष मंडळींनी बसावे. म्हणजे आपण जी खंडोबाची पूजा करतो त्यांच्या समोर समोर ठेवलेले ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट असा गजर करत 3 वेळा ते ताम्हण खालीवर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, जे 3 समोर बसलेले असतात त्यापैकी एका सदस्याने, शक्यतो कुटुंब प्रमुखाने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर ते ताम्हण ठेवावे. देवाला भंडार अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडार लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट येळकोट या गजरात ताम्हण उचलावे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. ताम्हण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करावा. हे करताना खंडोबाची आरती म्हणावी. आता आपण पाहूया तळी भरतेवेळी म्हणावी ती आरती. बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बिंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा उवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोठला गो शिखरा, खंडेरायाचा खणका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.